युनायटेड वेस्टर्न बँकेचे संस्थापक आणि साताऱ्यातील आर्थिक क्रांतीचे प्रणेते अन्न्साहेब चिरमुले यांच्या स्मृतीप्रित्यर्थ युनायटेड वेस्टर्न बँकेने एकोणीसशे पंच्याऐंशी साली अण्णा चिरमुले अन्न्साहेब चिरमुले ट्रस्ट स्थापन केला आणि त्यामार्फत गेली जवळजवळ पंधरा वर्ष दरवर्षी बँकिंग, अर्थ, उद्योग, सामाजिक कार्य अशा का क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या उत्तुंग कार्य केलेल्या व्यक्तीला चिरमुले पुरस्कार देऊन गौरवलं जातं. या आत्तापर्यंतच्या पुरस्कारामध्ये आपण जर बघितलं तर एल आय सीचे माजी chairman J R Joshi, V N Paranjpe, justice Chandrachud, Dattopant Thengadi, Raghunath Mashelkar, Vijay Bhatkar, मागच्या डॉक्टर अनिल काकोडकर, एकनाथ ठाकूर अशांचा समावेश आहे. मागच्या वर्षी आपण हा पुरस्कार आय टीचे जे नवीन प्रणेते आहेत एन आर नारायणमूर्ती त्यांना दिलेला होता दोन हजार बाराचा. आणि दोन हजार तेराचा पुरस्कार आदर्श आणि द्रष्टे उद्योजक रतन टाटा यांना जाहीर करण्यात आम्हाला आनंद होतो आहे. रतन टाटांनी आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर आर्किटेक्चरमध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आहे आणि त्यामध्ये उच्च पदवी मिळवून ते भारतात आले आणि टाटा स्टीलमध्ये सामान्य कामगाराप्रमाणे काम अनुभव घ्यायला त्यांनी सुरुवात केली. आपल्या कौशल्याने आणि कर्तृत्वाने ते एक एक पायरी चढत गेले आणि जे आर डी टाटांच्या नंतर टाटा ग्रुपच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. गेल्या जवळजवळ वीस पंचवीस वर्षामध्ये टाटा ग्रुपला त्यांनी जागतिक पातळीवरती नेलं. टाटा ग्रुपतर्फे अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या, ज्यामध्ये टेटली आहे, जगवार लँड रोवर आहे, कोरस स्टील आहे, अशा टाटा ग्रुपने ताब्यात घेतल्या आणि टाटांचा आणि त्याबरोबर भारताचं नावही आंतरराष्ट्रीय औद्योगिक पातळीवरती सन्मानानं घ्यायला लागलं. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बाराला रतन टाटांनी पंच्याहत्तराव्या वर्षी अध्यक्षपद सोडलं, मात्र अजूनही ते मानद अध्यक्ष म्हणून मार्गदर्शन करतात. त्यांचं जे कर्तृत्व आहे ते त्याचबरोबर अन्य क्षेत्रात म्हणजे सांस्कृतिक असेल, साहित्यविषयक असेल किंवा सामाजिक असेल, या क्षेत्रामध्ये टाटांनी जे काम केले टाटा समूहाने, त्यामध्ये त्यांची प्रेरणा आहे. तेव्हा टाटांचा टाटा कल्चर ज्याला आपण म्हणतो, टाटा संस्कृती, ती जपत ती पुढं नेण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे आणि त्यामुळं आम्हाला हा त्यांना पुरस्कार द्यायला अतिशय आनंद होतो आहे. विशेष आम्हाला भाग्याची गोष्ट वाटते की त्यांनी कुठलाही पुरस्कार हा स्वीकारलेला नाही आहे. चिरमुल्यांचं कार्य बघून त्यांनी हा पुरस्कार स्वीकारायला मान्यता दिली. हा आमच्या दृष्टीने ट्रस्टचा आणि सातारचाही बहुमान आहे असं आम्हाला वाटतं.
त्यांच्या परंपरेला प्रसिद्धी करावं साजेसं आहे. सातारला तो समारंभ व्हावा अशी आम्ही विनंती अनेकदा केली होती, पण त्यांनी ती मान्य केली नाही आणि म्हणून तो समा अतिशय साध्या आणि अनौपचारिक समारंभात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. अर्थात त्यांनी सातारला यावं, इथल्या उद्योजकांशी, तरुणाईशी संवाद साधावा अशी आमची मनोमन इच्छा आहे. तसा आम्ही प्रयत्न यापुढे चालू ठेवणार आहोत. पण हा पुरस्कार मात्र आत्ता त्यांना आम्ही अतिशय साध्या आणि अनौपचारिक समारंभामध्ये देणार आहोत. तो समारंभ सातारला होऊ शकत नाही याचा आम्हालाही खेद आहे, पण त्या निमित्तानं त्यांच्याशी इंटरॅक्शन होईल आणि पुढं मागं ते सातारला नक्की येतील असा आम्हाला विश्वास वाटतो.